Solapur च्या विकासात मोची समाजाचे मोठे योगदान आहे. मोची समाज भाजपासोबत आल्याने शहर मध्य विधानसभा मतदारसंघात bhajpa आणि महायुतीचे उमेदवार Devendra kothe यांच्या विजयाचा मार्ग आणखी सुकर झाला असून Devendra kothe यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री murlidhar mohal यांनी केले. शहर मध्य विधानसभा निवडणुकीसाठी श्री जामुनी मोची समाजाचा मेळावा शनिवारी अब्दुलपूरकर मंगल केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohal म्हणाले, मोची समाजाच्या महामंडळाची मागणी तसेच शाळेच्या जागेची मागणी आगामी काळात सोडवण्यात येईल.
कार्यालयात उत्साहात झाला.
मोची समाजाने वर्षानुवर्षे Congress चे एकनिष्ठेने काम केले, परंतु Congress कडून मोची समाजाला न्याय मिळाला नाही. भारतीय जनता पार्टीत मोची समाजाचा मान सन्मान राखला जाईल, तसेच लोकप्रतिनिधित्वही देण्यात येईल. निष्ठेचा विचार भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. सर्वसामान्य कार्यकर्ता ही भाजपाची सर्वात मोठी ताकद आहे. सर्वसामान्य माणसाचे जीवन समृद्ध करण्याची पंतप्रधान Narendra Modi यांची भूमिका आहे. हीच भूमिका घेऊन आगामी काळात maharashtra तील महायुती सरकार मोची समाजासह सर्व समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी कार्यरत राहणार आहे. उमेदवार Devendra kothe म्हणाले.
की मोची समाज ज्याच्या पाठीशी असतो त्याचा जास्त मताने विजय होतो. याचा संकल्प इथे जमलेल्या प्रत्येक माता बहिणींनी करायचा आहे. आपल्या मोची समाजाच्या अनेक प्रश्न या शासन स्तरावरती प्रे प्रलंबित आहेत. आपल्या समाजाचं एक महामंडळ व्हावं असं आपल्या सगळ्या नेत्यांची एक इच्छा आहे. आपण फडणवीस साहेबांना त्याविषयी बोललोय. मी तुम्हाला पक्षाच्या वतीने आणि फडणवीस साहेबांच्या वतीने खात्री देतो की निश्चितच आपण आपल्या समाजाच्या महामंडळाच्या स्थापनेसाठी एक दिलाने प्रयत्न करूयात. आणि तडवळकर मॅडम, या ठिकाणी मी आपण ज्येष्ठ आहात, अनेक वर्ष महापालिकेत आपण काम केलंय. मी खेदाने एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की मोची समाज इतक्या वर्ष Congress च्या पाठीशी होता. अनेक नगरसेवक Congress ला मोची समाजाने दिलं, परंतु इथल्या आमदारांनी पूर्वीच्या मोची समाजाला फक्त छोटे समाज मंदिर किंवा छोटे मंदिरे बांधून तेवढ्या भागापुरत्या समित दिलं. या मोची समाजाचं एकही मोठं असं स्वतःच हक्काचं भवन नाहीये. मी परमेश्वराला आणि जांबमुनी महाराजांना साक्षी ठेवून सांगतो की मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. शहरात शहरात सर्वात एक चांगला भव्य दिव्य असा मोठा मोची समाज आपण जांबमुनी महाराजांच्या नावाने बांधूया. त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्या समाजाचे अनेक कार्यक्रम असतील, आपल्या समाजातल्या लोकांचे लग्न असेल, आपल्या समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा असेल, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पूर्ण करूया. आपला मोची समाज हा कष्टकरी आहे, हा बिडी व्यवसायाशी निगडीत आहे, हा बांधकाम व्यवसायाशी निगडीत आहे. त्यांना बांधकाम योजनेच्या माध्यमातून अजूनही पूर्णपणे निधी उपलब्ध किंवा साहित्य मिळालं नाहीये. या.